नमस्कार, आजचा व्हिडिओ हा थोडासा स्पेशल असणार आहे, कारण की हा आपल्या चॅनलवरचा 100वा व्हिडिओ आहे. मी आत्तापर्यंत ह्या चॅनलवर 100 व्हिडिओ पोस्ट केले आहे, म्हणजे खूपच कमी आहेत. ॲक्च्युली 100 व्हिडिओमध्ये 15, 16, 17 मे बी शॉर्ट व्हिडिओ असतील आणि बाकीचे जे पण काही आहेत ते लॉंग व्हिडिओ आहे. तर आज मी तुम्हाला काही शिकवणार नाही आहे, तर थोडीफार माझ्याबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे आणि थोडं काही आपल्या चॅनलबद्दल सांगणार आहे. आणि माझ्या जे काही व्ह्युअर्स असतील त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खास असणारच आहे, पण जे कोणी यूट्यूबवर काम करत आहेत त्यांच्याहीसाठी हा व्हिडिओ पाहण्यासारखा असणार आहे. जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांनाही काहीतरी याच्यातून शिकायला नक्कीच मिळेल आणि जे जे व्ह्युअर्स चॅनल पाहतात आपले त्यांच्याहीसाठी महत्त्वाचं आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आत्तापर्यंत ऑलमोस्ट सगळ्यांनाच माहिती झालं असेल की माझे नाव रेश्मा भोर आहे. आपल्या चॅनलची सुरुवातच तशी असते. सो बरेच जण मला कमेंटमध्ये विचारतात की तुम्ही टीचर आहात का, तर म्हटलं तर हो आणि नाहीही, कारण की प्रत्येकच आई ही आपल्या मुलाची आई तर असतेच आणि ती त्या मुलाची गुरुही असते. सो मी वेदांची टीचर नक्कीच आहे, पण प्रोफेशनने मी टीचर नाही आहे. मी लग्नाच्या अगोदर सिनियर अकाउंटंट म्हणून जॉब केलेला. सो आता वेदांत झाल्यापासून तर मी घरीच आहे. वेदांसाठी मी घरीच असते त्याला पाहण्यासाठी. सो साईड बाय साईड मी 2 वर्षापूर्वी म्हणजे मार्चमध्ये माझ्या चॅनलला 2 इयर कंप्लीट होते, पण मी तेवढं काही काम केलं नाही माझ्या चॅनलवर. जेव्हा असंच मजे मजेमध्ये वेदांची इच्छा असल्यामुळेच मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं. की त्याचं म्हणणं होतं की माझ्या एका फ्रेंडच्या म्हणजे त्याचा फ्रेंड जो आहे त्याची आई आणि मी पण फ्रेंड आहे, तर त्यांचं चॅनल होतं, तर त्याचं म्हणणं होतं की आई तू पण स्टार्ट कर. आणि मग मलाही असं वाटलं चला करून पाहायला काय हरकत आहे, आणि मजे मजेमध्येच मी या चॅनलची सुरुवात केली. आणि मग चॅनल तर ओपन केलं तेव्हा तर यूट्यूबची काहीही माहीत नव्हती, म्हणजे एडिटिंग कसं करायचं किंवा थंबनेल कसं बनवायचं काहीही माहीत नव्हतं. मग माहिती गोळा करत करत व्हिडिओ तर सुरुवात केले. 1, 2, 3 महिने गेले असतील आणि त्याच्यानंतरच म्हणजे चॅनलला अवघे 3-4 महिनेच झाले असतील बनवून चॅनल स्टार्ट करून. आणि ॲक्च्युली मला जरा म्हणजे मेडिकल काही प्रॉब्लेम्स चालू झाले, हेल्थ इश्यूज चालू झाले आणि त्यामुळे मग मी यूट्यूब चॅनल बंदच केलं. म्हणजे मी माझ्या हेल्थकडे पूर्ण कॉन्सन्ट्रेशन केलं आणि त्यामुळे खूप मोठा चॅनलमध्ये गॅप झाला. मध्ये आधी मी जमल तसं व्हिडिओ टाकायची, म्हणजे ऑलमोस्ट 7-8 महिन्याचा गॅप होत गेला. मध्येच एखाद दुसरा महिना व्हिडिओ यायचे, जमलं तर व्हायचं करणं, नाही तर नाही व्हायचं. आणि लगातार 5-6 महिने तर व्हिडिओच नव्हते आणि खूप कमी व्हिडिओ असून पण नंतर नंतर गेल्या 7-8 महिन्यामध्ये आपल्या चॅनलवर चांगले व्ह्यूज यायला लागले आणि मी YT स्टुडिओही पाहायचं सोडून दिलेलं, व्ह्यूज चांगले येत होते म्हणून मी पुन्हा म्हटलं चला ट्राय करून पाहूया आणि मग सुरुवात केली पुन्हा. पण तेव्हा पण असंच कधी व्हिडिओ अपलोड करायचे कधी नाही करायचे.
पण त्यानंतर तेजू शिंदेताई म्हणून एक ताईंचा चॅनल आहे, त्या यूट्यूबचे गायडन्स देतात आणि तेही मराठीमधून देतात. तर त्या ताईंचे व्हिडिओ मला तर यूट्यूब काही चालू करायचं नव्हतं, असंच वाटेल तेव्हा मी मध्ये आधी व्हिडिओ पोस्ट करत होती, वेळ मिळेल तसा, असं म्हणजे पूर्ण कॉन्सन्ट्रेट करून मी व्हिडिओ करत नव्हती. तर ताईंचे व्हिडिओ पाहिल्यावर मला असं वाटलं की आपण करायला हवं. आणि त्यावेळेस ताईंनी न्यू चॅनल चेकिंग म्हणून चालू केलेले, की नव्याने त्यांनी ते चालू केलेलं चॅनल चेकिंग करण्याचं. तर मी जस्ट एक कमेंट केलेली, मी त्यांची नेहमी रेग्युलर व्हिडिओ पाहायची अगोदरपासून, तर मीही कमेंट केलेली की माझं चॅनल चेक करा आणि त्यानुसार ताईंनी चॅनलही चेक केलं. तर तेव्हा त्या मला बोलल्या की तुमच्या चॅनलवर सबस्क्रायबर पण चांगले आहेत, व्हिडिओ कमी आहेत, तुम्ही रेग्युलर जर व्हिडिओ टाकले तर तुमचं नक्कीच होऊन जाईल, म्हणजे तुम्ही यूट्यूबवर वर्क करा, असं त्यांनी मला सजेस्ट केलं. आणि मग मलाही असं वाटलं कुठेतरी चला सुरुवात करूया, म्हणून पुन्हा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तर माझे 1000 सबस्क्रायबरही मग त्यामुळे पटकन कंप्लीट झाले. ॲक्च्युली जेव्हा मी सुरू केलं आणि त्याच्यानंतर 128च माझे सबस्क्रायबर होते जेव्हा मी चॅनलवर काम करायचं बंद केलं. त्याच्यानंतर बरेचसे महिने मी व्हिडिओज टाकले नाही, 128 ते 128च होते. नंतर काही महिन्यांनी आपोआपच माझे जुन्या व्हिडिओजना व्ह्यूज येऊन त्याच्यावर सबस्क्रायबरही चांगले यायला लागले. नंतर मग मी ठरवलं चला करूया, मध्ये आधीच व्हिडिओ टाकायची, पण नंतर आता मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करते. पण जेव्हा पण तुम्ही कोणाचाही व्हिडिओ यूट्यूबवर पाहाल आणि जर तुम्हाला त्यांचा व्हिडिओ आवडला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब बटन नुसतं प्रेस करू नका, तर त्या बटनच्या बाजूला जे आयकॉन आहे, बेल घंटीचं जे निशाण दिसतं ते तुम्हाला आवर्जून प्रेस करायचं आहे. आणि ते जेव्हा तुम्ही प्रेस कराल तर तुम्हाला वरती ऑलचा ऑप्शन येईल, ते तुम्हाला ऑल सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. आणि बऱ्याचदा तुम्हाला जर कोणाचं चॅनल आवडलंच, कोणाचे व्हिडिओ आवडले तर नक्की जाऊन चॅनलवर चेक करत जा की त्या चॅनलवर प्लेलिस्ट आहेत का. प्लेलिस्ट बनवणे खूप महत्त्वाचं असते. बघा आता माझ्या चॅनलवर खूप साऱ्या प्लेलिस्ट आहे, ऑलमोस्ट 4 ते 5 प्लेलिस्ट आहे आणि आता एक नवीन प्लेलिस्टही चालू करणार आहे, ते मी शेवटी सांगेलच तुम्हाला काय आहे. आपल्या चॅनलवर मराठीची प्लेलिस्ट आहे. मराठीच्या तर आता 2 प्लेलिस्ट झालेले आहे, एक जुनी प्लेलिस्ट आहे आणि एक नवीन प्लेलिस्ट आहे. जुनी प्लेलिस्टमध्ये खूप छान छान व्हिडिओ आहेत, पण एक काही माझे सबस्क्रायबर इतके जुने छान होते, म्हणजे आहेत ते अजूनही व्हिडिओ पाहत आहेत. काही ताई आणि दादा आहेत की ते मला सांगायचे की एकदम बेसिकपासून चालू करा, एकदम बेसिकपासून चालू करा. सो मी नवीन प्लेलिस्ट चालू केली आणि त्याच्यात आता बेसिकपासून व्हिडिओ चालू आहे. पण जुनीही प्लेलिस्ट खूप छान आहे, त्याच्यामध्ये वेलांटी मात्रा सॉरी मात्रा नाही, वेलांटी उकार कोणता द्यायचा ह्याच्यावरचे व्हिडिओ, जोड अक्षरांचे व्हिडिओ, मुलं बऱ्याचदा चुका करतात, मुलंच काय मोठीही चुका करतात, तर त्यांचेही व्हिडिओ आहेत, ते तुम्ही जरूर जाऊन पहा. आणि आपल्या चॅनलवर फक्त मराठीचेच व्हिडिओ नाही आहेत, मराठीच्या त्या 2 प्लेलिस्ट आहे, त्याच्यानंतर मॅथ्सची प्लेलिस्ट आहे, पण मी त्याच्यावर अजून काम करायला सुरुवात केली नाही. त्याच्यात असतील थोडेफार व्हिडिओ 3-4. पुन्हा इंग्लिशची आहे, इंग्लिशची प्लेलिस्ट आहे, त्यातही 3-4 व्हिडिओ आहे. ॲक्च्युली वेळच मिळत नाही, पण आता वेळ काढणार आहे मी. इंग्लिशची प्लेलिस्टही मला चालू करायची आहे, त्याच्यात फक्त 3 का 4च व्हिडिओ आहेत त्याच्यात पण.
पण मला इंग्लिशकडेही तेवढंच लक्ष द्यायचं आहे जेवढं मी मराठीकडे लक्ष देते. आणि प्रत्येक पॅरेंट्सने मराठीकडे मुलांच्या जरूर लक्ष द्या. तुमच्या मुलांना जर मराठी आलं तर ते आपोआपच इंग्लिश शिकणार आहे. मी हे तुम्हाला जेव्हा इंग्लिशची प्लेलिस्ट आता नव्याने सुरू करणारच आहे, मी 3 व्हिडिओ आहेत, पुढचे व्हिडिओ जसे जसे येतील तसं तुम्हाला तुमच्या मुलाला जर मराठी येत असेल व्यवस्थित तर त्याला इंग्लिश शिकण्यात किती त्याचा फायदा होणार आहे हे मी सांगणार आहे. त्यामुळे इंग्लिशची प्लेलिस्ट आहे, 3 प्लेलिस्ट झाल्या, चौथी 4 झाल्या, मॅथ्स, इंग्लिश आणि मराठीच्या 2, 4 प्लेलिस्ट झाल्या. आणि 5वी प्लेलिस्ट मी पझलची चालू केली, त्याच्यातही मला काम करायचं आहे. व्हिडिओज करायला वेळ भेटत नाही, पण आता कारण देऊन चालणार नाही, मी वेळ काढणार आहे. तर पझलची एक प्लेलिस्ट आहे. त्याच्यानंतर 1 to 5 year किड्ससाठीही मला खूप छान छान व्हिडिओ बनवायचे आणि ॲक्च्युली मी व्हिडिओ शूटही केलेला, खूप सुंदर व्हिडिओ 2 शूट केलेले मी 1 to 5 इयर्सच्या मुलांसाठी, पण ते फॅक्टरी रिसेट झाल्यामुळे मोबाईल माझा ते मी बॅकअप घेतलं नव्हतं आणि ते व्हिडिओ डिलीट झाले. असो, पुन्हा आता मी ते शूट करेल आणि नक्कीच ते व्हिडिओ पण मी अपलोड करेल. तो 1 to 5 इयर्सच्या मुलांसाठीही प्लेलिस्ट आहे. तर अशा 5-6 प्लेलिस्ट ऑलरेडी चॅनलवर आहेत. आणि नवीन प्लेलिस्ट आता तुम्ही म्हणाल कोणती चालू करणार आहे, तर माझा असा विचार आहे की माझा जो संडेचा व्हिडिओ असेल, मी माझे व्हिडिओ 11 वाजता 11:15ला अपलोड होतात जेव्हा पण मी करते. डेली तर मला पॉसिबल नाही. सध्या मी अल्टरनेट डेज म्हणजे दिवसाआड माझे व्हिडिओ येतात. आणि माझा असा विचार आहे की संडेचा जो पण माझा व्हिडिओ असेल तो थोडासा वेगळा असेल, की म्हणजे मी काहीतरी तुमच्याशी संवाद साधू इच्छिणार आहे, म्हणजे काहीतरी वेगळ्या विषयांवर मी तुमच्याशी बोलणार आहे. ते तुमच्या म्हणजे लहान मुलांच्या संबंधित असेल किंवा आपल्या बायकांच्या लेडीजच्या संबंधित असेल, तर तुम्हाला कळेलच जसे जसे व्हिडिओ येतील तसे. तर मी नाव अजून त्या प्लेलिस्टचं ठरवलं आहे, बघूया, संवाद गुजगोष्टी असं काहीतरी मी नाव देईल त्या प्लेलिस्टला. पण त्या प्लेलिस्टमध्ये संडेला व्हिडिओ मी अपलोड करत जाईल आणि तिथे काहीतरी वेगळं असेल. नेहमीच अभ्यासाचे स्टडीचे व्हिडिओ असतात, तर ते पण एक म्हणजे मार्गदर्शनाचाच भाग आहे, तर पण ते ह्या व्हिडिओमध्ये नको म्हणून म्हटलं त्याची एक संडेला वेगळा व्हिडिओ मी ठेवत जाईल. तर मला तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद मानायचे आहे. जे पण माझे व्ह्युअर्स आहेत, जे पण आपले सबस्क्रायबर आहेत किंवा जे पण माझे व्हिडिओ पाहतात त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यात जास्त धन्यवाद मला त्या ताई आणि दादांचे मानायचे आहेत की जेव्हा माझं चॅनल नवीन होतं तेव्हा अजिबात एक दुसरीही कमेंट येत नव्हती आणि तेव्हा जे मला कमेंट करायचं त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि मी तुम्हालाही सांगेल की कमेंट करण्याची कंजूसी करू नका, तुमच्या कमेंट वाचायला मला खरंच खूप आवडतात. लाईक करत जा व्हिडिओ. लाईक केल्याने काय होतं की जे व्हिडिओ बनवतात त्यांनाही प्रोत्साहन मिळतं, ॲप्रिशिएट केल्यासारखं होतं आणि अजून चांगले व्हिडिओ बनवले जातात. आणि लाईक करण्याचा अजून एक फायदा आहे की जर तुम्ही व्हिडिओ लाईक केला तर जेव्हा पण तुम्हाला तो व्हिडिओ पुन्हा पाहायचा असेल तर तुम्हाला चॅनलवर जायची गरज नाही, नाही तुम्हाला तो व्हिडिओ शोधायची गरज आहे. तुम्ही डायरेक्ट तुमच्या यूट्यूबमध्ये जाऊन जिथे लाईक व्हिडिओ म्हणून ऑप्शन असतो तिथे जाऊन तुम्ही ओपन केलं तर तुम्हाला सगळे तुम्ही जे काही व्हिडिओ कोणाचेही, माझेच नाही कोणाचेही लाईक केले असतील तर ते तुम्हाला तिथे मिळून जाते. आणि कमेंट केल्याने तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही मला काही चुकत असेल तर तेही सांगू शकता किंवा व्हिडिओमधलं कोणती गोष्ट तुम्हाला आवडली असेल तेही तुम्ही मला सांगू शकता. काही सजेशन द्यायचं असेल तर तेही देऊ शकता. त्यामुळे प्रयत्न करा की कमेंट करत जा. कमेंट वाचायला मला आवडतात आणि कमेंट वाचून वाचून ती नावंही लक्षात राहतात की कोण कमेंट करतं आपल्याला. तर कमेंट प्रत्येकच यूट्यूबरला हव्याशा असतात, तशाही मलाही हवेतच कमेंट. आणि चांगल्या कमेंट, वाईट कमेंट कशाही करा, बघूया. आता सांगितलं तर आहे, किती जण ते मनावर घेतात पाहूया. आणि मला हेच सांगायचं आहे की जे काही यूट्यूबर आहेत आणि तेही माझे व्हिडिओ पाहत आहेत तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की प्लीज व्हिडिओ पाहणार असेल तर पूर्ण पहा, नाही तर प्लीज व्हिडिओवर क्लिक करू नका. व्हिडिओचं इम्प्रेशन डाऊन होतं. तुम्हाला वेळ असेल तरच पहा, मी काही सांगत नाही आहे माझे व्हिडिओ पहा म्हणून, ओके. पण प्लीज तुम्ही पण यूट्यूबर आहात तर तुम्हाला ही गोष्ट चांगलीच माहीत असेल की एक व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला खूप साऱ्या आट्टापिट्टा करावा लागतो, खूप सारी मेहनत घ्यावी लागते आणि तेव्हाच तो व्हिडिओ बनतो. मग आपण दुसऱ्याचा व्हिडिओ का आपण त्याच्या व्हिडिओची वाट लावायची, मला तेच समजत नाही. तर प्लीज तुमच्याकडं जर मौल्यवान वेळ तुमचाही खर्च करू नका आणि माझाही वाया घालू नका. तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तरच तुम्ही क्लिक करा व्हिडिओवर, ओके. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि सगळ्यात जास्त धन्यवाद त्या परमेश्वराचे की ज्याने मला तुमच्याबरोबर जोडलं, ओके. चला आता व्हिडिओ इथेच थांबते, खूप मोठा व्हिडिओ झाला आहे. ओके, बाय. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.